छत्रपतींच्या पोवाडावर आक्षेप घेणाऱ्या समाजकंटकावर कारवाईची मागणी. अकोल्यातील होमिओपॅथिक कॉलेजमध्ये स्नेहसंमेलनात शिवरायांचा पोवाडा सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना काही समाजकंटकांनी वाद घालून माफी मागायला लावली. ही बाब माहिती पडताच शिवसेना अकोला जिल्हाप्रमुख अश्विन नवले, महानगर प्रमुख योगेश अग्रवाल, शहर प्रमुख रमेश गायकवाड, उपजिल्हा प्रमुख शशिकांत चोपडे, उपशहर प्रमुख राजेश दांडेकर, युवासेना शहर प्रमुख विकीसिंग बावरी, युवासेना जिल्हा सरचिटणीस चेतन थामेत, उपशहर प्रमुख नितीन बदके, उपशहर प्रमुख गणेश गोगे, नितीन गंगलवार, गोलू वाळवे, आकाश मस्तूद व इतर शिवसैनिकांनी कॉलेजच्या संचालकाची भेट घेऊन घडलेला प्रकार चुकीचा आहे, असे पुन्हा घडता कामा नये व ज्या समाजकंटकांनी शिवरायांच्या पोवाड्याला विरोध केला त्यांच्यावर होमिओपॅथिक महाविद्यालयामार्फत कारवाई व्हावी, त्यांच्यावर पोलीस प्रशासनाकडूनही गुन्हे दाखल व्हावे अशी मागणी केली आहे. तसेच शिवरायांचा विचार तेजोमय ठेवण्यासाठी शिवसेना सदैव शिवप्रेमींच्या सोबत आहे असे जिल्हाप्रमुख अश्विन नवले यांनी सांगितले.
अकोल्यातील राजकमल चौक येथील होमिओपॅथिक जे कॉलेज आहे तेथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा दाखवत असताना काही विघ्न संतोषी मुलांनी गैरप्रकार करून त्या पोवाड्यामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न केला. त्यातून सामाजिक बांधिलकीची भावना दुखवून छत्रपतींचा अपमान करण्याचा प्रयत्न करण्याचा हेतू ज्यांचा होता त्याबद्दल आम्ही आज या होमिओपॅथिक कॉलेजच्या सगळ्या स्टाफना, प्रिन्सिपलांना आणि त्या विद्यार्थ्यांना भेटायला आलो. त्यावेळी त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून गुन्हे दाखल व्हावे असं प्रिन्सिपल सोबत बोलणं झालं आणि कॉलेजच्या माध्यमातून त्या मुलांवर कारवाई व्हावी. कॉलेजवर कुठल्याही प्रकारचं जर प्रेशर, बंधन किंवा दबाव तंत्र जर आणत असेल तर शिवसेना त्याच्या पाठीशी उभी आहे आणि कॉलेजने सुद्धा असे जे मुलं आहेत त्यांना माफी न करता त्यांच्यावर कारवाई करावी असे आमचं मुख्याध्यापक सोबत बोलणं झालेलं आहे. परंतु जर कॉलेजने यांना माफ केलं आणि पुढे जर असा प्रकार घडला तर आम्ही कॉलेजला सुद्धा माफ करणार नाही किंवा अशा प्रकार घडत असलेला अकोला जिल्ह्यातील कुठलेही विद्यालय असो, शाळा असो, कॉलेज असो यांना सुद्धा आम्ही क्षमा करणार नाही. आम्ही छत्रपती शिवरायांच्या विचारांचे आहोत. छत्रपती शिवरायांचा विचार या maharashtra मध्ये तेजोमय सदैव राहत राहील.
जय भवानी, जय शिवाजी.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.